नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, ही खास बातमी आपल्यासाठी आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकताच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 4 टक्क्यांची वाढही करण्यात आली होती व तो आता 46 टक्क्यावरून 50% करण्यात आलेला आहे. त्यामुळे देशातील लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्याचा फायदा मिळेल. त्यासोबतच आता देशातील बँक कर्मचाऱ्यांसाठी देखील एक आनंदाची बातमी असून बँक कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे व ही वाढ मे, जून, जुलै 2024 साठी असणार आहे. बँक कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली असून हा भत्ता मे, जून आणि जुलै 2024 करिता देण्यात येणार आहे. यासंबंधीची अधिसूचना इंडियन बँक असोसिएशनने 10 जून 2024 रोजी जारी केली आहे व त्या माध्यमातून ही घोषणा सुद्धा करण्यात आली आहे. इंडियन बँक असोसिएशनद्वारे करण्यात आलेल्या या घोषणेनुसार बँक कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता 15.97% इतका असणार आहे. मार्च 2024 मध्ये इंडियन बँक असोसिएशन आणि बँक कर्मचारी संघटनांनी 17% वार्षिक वेतनवाढीवर सहमती दर्शवली होती व यामुळे सार्वजनिक क्षेत्रातील बँकांवर या सगळ्या गोष्टीचा 8,284 कोटी रुपयांचा जास्तीचा वार्षिक खर्चाचा बोजा पडणार आहे. नोव्हेंबर 2022 पासून लागू होणारे या वेतनवाढीचा फायदा देशातील तब्बल 8 लाख बँक कर्मचाऱ्यांना होणार आहे. मागील काही दिवसांअगोदर बँक कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून 5 दिवसांचा कामाचा आठवडा व्हावा अशी मागणी केली होती. त्यामुळे इंडियन बँक असोसिएशन आणि बँक युनियनने या प्रस्तावावर सहमती दाखवलेली आहे. परंतु आता त्यावर सरकारच्या मंजुरीची प्रतीक्षा मात्र बाकी आहे. मार्च 2024 मध्ये संयुक्त घोषणेने हा करार PSU bank कर्मचाऱ्यांसाठी आठवड्यातून 5 दिवसाच्या कामाचा मार्ग मोकळा होईल, कारण या संयुक्त घोषणांमध्ये सर्व शनिवारी बँका या सुट्टी म्हणून ओळखली जाणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या.